नमस्कार, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण jotiba देवाची मुख्य यात्रा चैत्र पौर्णिमेलाच का भरते, जोतिबाच्या मूर्तीचे तोंड दक्षिणेकडे का, तसेच नाईकबा jotiba यांचे नाते काय यांची माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की jotiba देवाचे दर्शन घेतल्यानंतर आपण दक्षिणेकडे दरवाजातून बाहेर पडतो, त्या दरवाजासमोर कापूर अगरबत्ती अर्पण केली जाते. तिथेच एका पायरीवर एक मूर्ती कोरलेली आपल्याला दिसते. मलासुद्धा या मूर्तीबद्दल उत्सुकता निर्माण झाली. तेथील पुजाऱ्यांना या मूर्तीबद्दल विचारले असता त्यांनी ही मूर्ती जोतिबाचे परमभक्त नावजी पाटील यांची असल्याचे सांगितले. मग मी या नावजीबुवांची माहिती मिळवायला सुरुवात केली. लोकगीते, लोककथा तसेच डॉक्टर सरोजिनी बाबर यांनी संपादित केलेल्या कुलदैवत या कादंबरीमधून जी माहिती मिळाली ती माहिती आपल्यासमोर सादर करत आहे. आजचे जे जोतिबाचे मंदिर आहे ते इसवी सन सतराशे तीसमध्ये ग्वाल्हेरचे महाराज राणोजीराव शिंदे यांनी बांधलेले आहे. पण यापूर्वीचे जोतिबाचे मंदिर नावजी पाटील यांनी बांधले असल्याचे सांगितले जाते. आजच्या सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात असणाऱ्या किवळगावचे नावजी पाटील हे वाडी रत्नागिरीच्या jotiba देवाचे परमभक्त होते. नावजींच्या जीवनकालाच्या कालखंडाबद्दल नेमकी माहिती मिळाली नाही, पण त्यावेळी मुस्लिम राजवट असावी असे दिसते. नावजी पाटील हे प्रत्येक पौर्णिमेला किवळहून जोतिबाच्या दर्शनाला पायी येत. त्यांची पौर्णिमेची पायीवारी कधी चुकली नाही. नावजी पाटील जोतिबाच्या भक्तीत एवढे तल्लीन झाले की त्यांचे आपल्या संसाराकडे दुर्लक्ष होऊ लागले. घरची श्रीमंती जाऊन दारिद्र्य आले. एक वेळच्या जेवणालासुद्धा नावजींचे कुटुंब महाग झाले. तरी नावजींनी जोतिबाची भक्ती सोडली नाही, पौर्णिमेची वारी चुकवली नाही. अशाच एका पौर्णिमेच्या वारीला नावजी घराबाहेर पडले, परंतु वाटेत मुसळधार पाऊस सुरू झाला. बघता बघता नदीला पूर आला. नावजींची वारी पावसा पाण्यातून सुद्धा निर्विघ्न पार पडायची, पण त्या दिवशी नदीच्या पुराचे पाणी उतरायचे लक्षण दिसेना. पौर्णिमेची वारी चुकते की काय असे नावजींना वाटू लागले. नावजींनी जोतिबाचे नामस्मरण सुरू केले, पण पुराचे पाणी उतरेना. तेव्हा नावजींनी आपल्या खांद्यावरील घोंगडी पुराच्या पाण्यावर अंथरली. ती घोंगडी एखाद्या होडीप्रमाणे तरंगू लागली. नावजींनी त्या घोंगडीवर बसून नदी पार केली व पौर्णिमेची वारी पूर्ण केली. नावजींच्या वारीला आता बरीच वर्षे होत आली. नावजींची इच्छा होती की एकदा तरी जोतिबाने आपल्या घरी यावे. एकदा काखेत झोळी व हातात त्रिशूळ घेऊन एक गोसावी बुवा नावजींच्या दारासमोर भिक्षेसाठी उभे राहिले. नावजींनी गोसावी रूपातील जोतिबांना ओळखले. त्यांना घरात बोलावले.
त्यांना घरात बोलावले व पत्नीला गोसावीबुवांना जेवायला स्वयंपाक करण्यास सांगितले. पण घरात तर धान्याचा एक दाणाही शिल्लक नव्हता. नावजींच्या पत्नीने चार घरी जाऊन उसने मागून पाहिले, पण पहिले नेलेले उसने परत न दिल्यामुळे शेजारणींनी उसने धान्य दिले नाही. नावजींची पत्नी रिकाम्या हाताने घरी परतली. तिने नावजींना बोलावून त्यांच्या मित्रांकडे मदत मागण्यास सांगितली. नावजींनीही आपल्या दोस्त मित्रांकडे मदत मागितली, पण कोणीही मदतीला आले नाहीत. आता घरी आलेल्या देवाला जेवायला काय वाढायचे अशा विचारात नावजी घराकडे परतले. गोसावीबुवांना त्या पतीपत्नीची तापत्रा समजली. तेव्हा गोसावीबुवांनी नावजींना बोलावले आणि घरातील उतरंडीत धान्य असल्याचे सांगितले. नावजींनी उतरंड पाहिली तर खरोखरच उतरंडीची गाडगी धान्याने भरलेली होती. नावजींच्या घरासमोर एक म्हैस बांधलेली दिसली तेव्हा त्या म्हैशीची धार काढण्यास गोसावीबुवांनी सांगितले, पण ती म्हैस वांज होती. गोसावीबुवांनी त्या म्हैशीची धार काढण्याचा आग्रह धरला. तेव्हा नावजींच्या पत्नीने ज्योतिबाचे नाव घेतले, म्हैशीच्या पाठीवर थाप मारली व धारेला बसली तर खरोखरच ती वांज म्हैस धार देऊ लागली. नावजींच्या पत्नीनं आता सोवळ्यानं स्वयंपाक केला आणि गोसावीबुवांना दूध भात जेवू घातले. गोसावीबुवा दूध भात जेवून तृप्त झाले आणि आता नावजीला शेताकडे चल म्हणाले. पण सारे शेत सावकाराकडे गहाण असल्याचे नावजींनी गोसावीबुवांना सांगितले. पण गोसावीबुवांनी हट्टच धरला. नावजी गोसावीबुवांना घेऊन शेतात आले. शेतात एके ठिकाणी गोसावीबुवांनी त्रिशूळ मारला व तेथे उकरण्यास नावजींना सांगितले. नावजी जमीन उकरू लागले. त्याचवेळी गोसावीबुवा अदृश्य झाले. नावजींना उकरता उकरता तेथे सोन्याच्या नाण्यांनी भरलेला एक हंडा सापडला. नावजी तो हंडा घेऊन घरी आले. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. कुणीतरी कराडच्या आलमशहाला वर्दी दिली. कराडचा आलमशहा सैनिकांना घेऊन नावजींच्या घरी आला. सरकारी खजिना घरी ठेवून घेतला म्हणून नावजींना कैद करून तुरुंगात टाकले. तो सोन्याचा हंडा सरकार दरबारी जमा केला. पौर्णिमा जवळ आली, पण नावजी कैदेत होते. नावजी तुरुंगात ज्योतिबाचा धावा करू लागले. वारी चुकणार म्हणून काळजी करू लागले. नावजींचा धावा ज्योतिबांनी ऐकला. एके रात्री आलमशहाच्या स्वप्नात jotiba गेले. आलमशहाच्या पलंगाजवळ घोडा थांबवला व त्याच्या छातीवर त्रिशूळ ठेवले. नावजीला विनाकारण का त्रास दिला म्हणून विचारू लागले. आलमशहा झोपेतून खडबडून जागा झाला. त्याला दरदरून घाम फुटला. तो तडक नावजींजवळ तुरुंगात आला. आलमशहाने नावजींना कैदेतून मुक्त करण्याचा सैनिकांना आदेश दिला. नावजींना उंची पोशाख, घोडा व चौपट द्रव्य देऊन त्यांच्या घरी पोहोचवले.
नावजी सुखरूप घरी परतले. पौर्णिमेच्या वारीला नावजी ज्योतिबाच्या दर्शनाला आले. नावजींना पाहून देव प्रसन्न झाले व काय पाहिजे ते मागून घे असे म्हणाले. नावजी देवाला म्हणाले, देवा, तुझी चैत्र पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. तुझा छबिना निघतो. या छबिन्यात माझ्या निशाणाला मान दे. jotiba हसून म्हणाले, एवढंच? आणखी काहीतरी माग. तेव्हा नावजी पाटील म्हणाले, देवा, देणारच असशील तर तुझ्या पायाजवळ स्थान दे. भक्ताची मागणी ज्योतिबांनी मान्य केली. आपल्या मंदिराच्या पायरीवर नावजी पाटलांना स्थान दिलं आणि तेव्हापासून नावजी पाटलांच्या सासनकाठीला चैत्र यात्रेत मान मिळाला व नावजीबुवा देवाच्या चरणी अमर राहिले. अशी आहे jotiba भक्त नावजी पाटलांची कहाणी. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.